आणि एवढा कमी अल्पशा 5-6 महिन्याच्या वेळामध्ये एवढा मोठा परिवर्तन जर होऊ शकेल, मला असा कुठेही असा कुठला इतिहासमध्ये दिसला नाही की 5 महिन्यामध्ये तुम्ही पराजयचा एवढा विक्रमी विजय करून दाखवला. त्याच्यासाठी आपल्याला दादाचा आणि आपल्या महायुती सरकारचे अभिनंदन कुठेतरी केला पाहिजे. आणि आमदार महोदयांना पण मी खूप खूप धन्यवाद देतो की जेव्हा दादांनी आम्ही सगळ्या लोकांनी भूमिका जून महिन्यामध्ये 2023 मध्ये घेतली, त्या भूमिकाच्या सुसंगत 42 आमदार आपले राहिले. आणि एवढाच नव्हे, शेवटपर्यंत एक अपवाद एक दोन सोडून द्या, सगळे त्या सगळे लोक दादाच्या नेतृत्वावर विश्वास करून आपल्या पक्षाच्या चिन्हावर उभे राहिले आणि आज 41 आमदार आपले निवडून येणं ही काही साधी गोष्ट नाही आहे. ही अत्यंत महत्वाचा तुम्हाला सगळ्यांना संदेश घेऊन जायचा. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांचा जेव्हा उल्लेख करतो तो असंच आपण नाही करतो, फक्त बोलायला नाही करत, कारण आपण त्याच तालीममधून आपली विचारधारा आज 40-40 वर्ष 50-50 वर्ष काही लोक राजकारणामध्ये आहे आणि त्या विचारधारामधून जे तयार झाले असेल त्या लोकांना काही तुम्ही रातोरात काही बदलू शकत नाही. आणि कशासाठी? या महाराष्ट्राची ख्याती हीच आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकदच ही आहे की आपण शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारे लोक आहोत. फक्त हे फोटोमध्ये काय त्यांच्यामध्ये फुलं अर्पण करून आपण त्यांच्याकडून काही प्रेरणा घेत आहोत असं नाही आहे. हे ॲक्च्युली आपण जिवंत आपला जिवंत म्हणजे जीवनामध्ये आपण त्याच्या आपण प्रॅक्टिस करणारे लोक आहोत.